आपण पाहतात Muktidata News channel. माहूरची बुद्ध लेणी उपेक्षितच. माहूरला बुद्ध लेणी आहे हे बऱ्याच लोकांना माहिती नाही, परंतु अतिशय सुंदर अशा स्वरूपात आजही मोठ्या थाटात ही बुद्ध लेणी उभी आहे. माहूर, जिल्हा नांदेड येथील बस स्टेशनच्या अगदी मागे आणि I T I कॉलेजजवळ असलेली ही बुद्ध लेणी आजही चांगल्या आणि सुस्थिती स्वरूपात उभी आहे. सम्राट अशोककालीन बांधण्यात आलेल्या चौऱ्याऐंशी हजार बुद्ध विहारापैकी ही एक बुद्ध लेणी आहे. या बुद्धलेण्याचे सभामंडप आणि यातील कोरीव काम, नक्षीकाम आणि भगवान बुद्धांच्या अनुयायांसाठी, भिक्खूसाठी बांधण्यात आलेले विहार हे हुबेहूब अजंठा लेणीला मिळते जुळते आहेत. येथील बु भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीला सिंदूर फासल्याने याचे विद्रुपीकरण झाले आहे. ही लेणी अजंठ्याच्या लेण्या लेण्याशी हुबेहूब मिळते जुळते आहे. दर्शनी भागावर असलेले पद्मपाणी आणि बोधिसत्व यांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत आणि ह्या मूर्त्या हुबेहूब अजंठा लेणीशी मिळत्या जुळत्या आहेत. ह्या लेण्या बांधताना काही संकट आले असावे किंवा राजश्राय निघून गेला असावा, त्यामुळे ही अर्धवट राहिलेली बुद्धलेणी समोरील भाग पूर्ण झाला आणि गाभाऱ्यातील भाग भाग पूर्ण करताना ही लेणी मूर्तिकारांना सोडून द्यावी लागली. त्यामुळेच या बुद्धलेणीचे अर्धवट स्वरूप आज उभे आहेत, परंतु ते मोठ्या थाटात येथे उभे आहे. पुरातत्व विभागाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. माहूरच्या परिसरामध्ये असलेली बुद्धलेणी आणि त्यासमोर असलेले निसर्गरम्य वातावरण हे मनाला अगदी मोहून जाते. एक वेळ या बुद्धलेणीला भेट देऊन आपल्या नयनसुखाचं सौंदर्य आपण बघावं आणि या बुद्धलेणीला कसं जपता येईल हे आपण याकडे लक्ष द्यावं, कारण अशी लेणी आणि त्यासमोरील असलेले नैसर्गिक सौंदर्य हे क्वचितच मिळते. त्यामुळे माहूरच्या बुद्धलेणीकडे एकदा आपले पावले वळवावी अशी आपल्या सर्वांना Muktidata News चॅनलतर्फे आम्ही विनंती करत आहोत. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.